आयला तरकारीला पाणी दिलं पाहिजे, त्या मिरच्यांना औषध मारलं पाहिजे, मावा पडलाय रे.
karanya काय करतोय?
काय आलतो बघायला, आता मिरच्याला बघ किती मावा पडलाय. म्हणलं पाणी देऊन औषध मारावा.
अरे किती दिवस हे पाणी देत बसणार, जरा स्वतःचा विचार कर.
काय माहिती
ते काम आहे, पण अजून काही पण काम असतात आयुष्यात माणसाला. तुझ्या डोक्यात काय दुसरं असतं का नाही पाणी बिनी भरणं सोडून?
काय केलं पाहिजे मी बाबा?
आयुष्यात यशस्वी हो.
मग काय करतो, यशस्वी नाही होत मग काम करून पैसे कमीतोय ना आता.
अरे नुसतं असं नाही रे, मोठा मोठा तुला माहितीये का ही मोठी माणसं असतात ना, ही मोठी कशी होतात?
कशी?
बातम्या, गुप्तहेर, माहिती सांगणारी लोक.
अरे सकाळ सकाळ सरपंचाची टीव्ही चालू असते बातम्याविषयी.
अरे त्या दुनियाच्या बातम्या बघून काय करतो, इकडं तुझ्या आयुष्याचं बघ काय करायचं पुढं.
माझ्या आयुष्यात
हा, मी तुझ्यासाठी आहे ना एक बातमी आणली, खास बातमी, आतल्या गोटातली.
आतल्या गोट्यात का कोण मला हाणणार आहे का?
अरे तुला हाणायला कोण मोकळे बाबा, तू एवढा गोंडस गुटगुटीत, तुला कोण मारणार आहे? दुसरी तुझ्या काळजाचा विषय, काळजाचा.
काळजाचा विषय?
हा,
काय झालं काळजाचा विषय काय आहे?
प्राजू, प्राजू.
असं म्हण ना, मला वाटलं मला काय झटका बिटका येणार आहे का.
हा,
आयला काळजाचा विषय बोलला तू.
अरे ती बातमी नाही, ती रिपोर्ट असतो, मेडिकल रिपोर्ट, तो नाही सांगत मी.
हा, बरं बरं, प्राजू विषय काय सांग ना.
सांग ना म्हणजे लगेच असतं का असं?
बघ.
अरे गुप्तहेर माहितगाराला पगार बिगार द्यायची काय सोय आहे का नाही?
आयला कोण आहे तू गुप्तहेर, मग त्याला पगार द्यायचा म्हणावं.
अरे मी.
आयला हत्ती, तू माझ्याकडून पैसे घेणार का राव?
आणि मग अरे पैसे म्हणजे बातमीच तशी आहे. जर तुम्हाला 500 रुपये दिले ना आता, मी तुझी प्राजू कुठे आहे ते सांगन.
हा. आयला हत्ती 500 लय होत्यात, 100 घेतला का? ये बघ तुला आता आहे ना, हे बघ लगेच, हे बघ, हे घे, हे घे 100 रुपये आणि सांग.
100 रुपये.
हा.
अरे मग प्राजूची फक्त चप्पल कुठे आहे तेवढंच सांगन मी.
ए,
अख्खी प्राजू सांगायची ना 500च्या खाली नाही. ती आता कुठे आहे, कोणासोबत सगळं सांगन मी.
बरं हे घे अजून 100 बाबा, पण सांग.
हे 100 याच्यात प्राजूचं कुत्रच सांगन मी कुठे आहे ती.
हा. धर बाबा धर, तू काय मला सुखाने जगून द्यायचा नाही आणि सगळं पैसे घेतले सुट्टी द्यायचा नाही. धर बाबा, आलं का 500?
<laughs> तुझी प्राजू आता बाथरूम मध्ये आहे.
हा. बाथरूम मध्ये
हा, आणि तुला माहिती नाही ती कोणासोबत आहे.
काय बोलतो? अच्छा.
अरे बातमी अर्धीच ऐकून गेला यो, परत 250 नाही ना माघारी मागायचा.
आयला या प्राजूला थोडी पण अक्कल नाही का? कुणाला बाथरूम मध्ये घेऊन जाते, बाथरूम मध्ये घेऊन जायची काय गोष्ट आहे का ही अशी? आयला तिच्याकडे बघतो आणि कोण आहे तिच्या बरोबर त्याच्याकडे पण बघतो, सुट्टीच देत नाही आता.
सरपंच, कुरघोड्या करून माझ्यावर राजकारण करण्यापेक्षा ना गावातली कामं करा जरा.
पिंटू शेठ, गावातली काम आहे ना एट टू झेड करीत असतोय मी. अहो 24 तास गावात काम करीत असतोय, माहिती आहे का तुम्हाला? अहो कामाचाच माणूस आहे मी.
नाही कळलं ना आम्हाला किती कामाचा माणूस आहे, कळलं. आ? अहो मागच्याच वर्षी तुम्ही ते टॉयलेटचं बांधकाम केलं होतं, किती निकृष्ट दर्जाचं केलंय हो, किती. हा?
काय झालं, काय झालं?
काय झालं म्हणजे? अहो त्याला नीट सिमेंट वापरलंय का, त्याला नीट वाळू वापरले का? अहो त्याचे दरवाजे तर, अहो मी जर टॉयलेट मध्ये गेलो तर मला असा दरवाजा धरून बसावं लागतं राव. काय वेळ आली.
अहो पिंटू शेठ, मग जरा तुम्ही जरा लक्ष द्यायचं ना.
काय लक्ष देऊ आता?
आ?
काम तुमचं, मी लक्ष देऊ का त्याच्यावर?
अहो त्याचा वापर नीट करायचा. आता तुमच्या घरची लोक आहे तुम्ही, आता तुम्ही जर वापर नीट केला तर कशाला त्याला दरवाजाचा धरावा लागेल?
आम्ही काय असं लात मारून दरवाजा उघडतो काय वापर नीट करायचा?
तुम्ही तसं लात मारून नाही, पण तुम्हाला मी किती वेळा सांगितलं पिंटू शेठ किंवा नवरा बायकोची भांडणं घरात करावा, त्या टॉयलेटमध्ये नाही. तुम्ही जाता टॉयलेटमध्ये आणि बायको ती आणि धडाड देशी लात मारते, मग तो दरवाजा तुटत नाही, मग काय होईल?
हाय का आता? अहो सरपंच, मी तुम्हाला काय सांगतोय, निकृष्ट दर्जाचं तुम्हाला गारण सांगतोय, तुम्ही आमच्या नवरा बायकोच्या भांडणावर आले का? या बघा, आम्ही दोघं अजिबात भांडणं करीत नाही, भांडणं तुम्ही करता तुमच्या बायकोसोबत
मी कोणा संग भांडणं करतोय? हा कधी ऐकलंय का?
करत असाल.
आता ह्या बघा, नवरा बायको मानलं थोडंफार होणारच, पण आमचं घरात बाहेर नसतंय कधी काय.
बर ते मरू द्या, ते नवरा बायको जाऊ नका, दरवाजा तुम्हाला गारण सांगतोय, ते दरवाजा नीट करा.
अहो पिंटू शेठ, आता तुमचा दरवाजा आहे मला, तुम्ही तुमचं बघायचं ना, का तुमच्या दरवाजाचं टॉयलेटच्या दरवाजाचं मीच बघायचं?
अहो काम ग्रामपंचायत तर्फे झालंय का नाही? मग तुमचं लक्ष देणं गरजेचं आहे का नाही? अहो आता समजा माझा दरवाजा तुटला म्हणला, गावातल्या कितीतरी लोकांचे दरवाजे तुटले असतील ना टॉयलेटचे, मग
गावातल्या लोकांचे? अहो, गावातल्या लोकांनी तर मला काय अजून सांगितले पण नाही तक्रार काय झालेलं आहे ते.
ती सांगणारच नाही. तुम्ही लगेच त्यांना म्हणता असं केलं आणि तसं केलंय, मला माहिती आहे 100% तुटलं असणार. ते पहिलं जाऊन बघा तेवढं.
अहो पण जर माझ्या कानावर आलं ना पिंटू शेठ, ती माझी जबाबदारी आहे ना.
मग मी सांगतोय ना तुम्हाला, तुम्ही जाऊन बघा ना.
खरं काय?
मग माझं तुटलंय दरवाजा म्हणला, बाकीच्या लोकांचा दरवाजा तुटलाच असणार ना.
बरं जाऊ द्या पिंटू शेठ, विनोदाचा भाग राहू द्या बाजूला. पण जर असं काही झालं असेल ना तर मी चौकशी करतो, मी लक्ष देतो त्याच्यावर.
मग अगोदरच एवढं सगळं करायचं ना, काय पार नवरा बायको पर्यंत गेले पार माझ्या.
अहो पण तुम्हीच म्हणले माझा दरवाजा तुटलाय, आता मी म्हणलं आता हे होतच असतंय ना तुमचं.
काय नाही होत आमचे भांडण, तुम्ही तुमचं बघा आणि तेवढं दरवाजाचं काम बघा.
बरं चालतंय, मग मी काय करतो माहिती आहे का, सगळ्यांच्या घरी जातो, बघतो त्यांच्या दरवाजाचे काय हाल आले ते.
हा चालतंय.
हा चला येऊ का?
हा.
आणि घरात भांडणं करा.
सरपंचला का स्वतःच्या घरातली भांडणं बघा, माझ्या घरातली भांडणं बघताय. माझी बायकोला का किती भारी उलट. हॅलो,
आयला हे आता कांदा गेलं, आता यायचं आहे ना व्यवस्थित वेल्डिंग बिल्डिंग करून घेतली ना पुढच्या वर्षासाठी मोकळं, मग परत कांदा भरायला.
काय सर्जेराव, काय चाललंय?
सरपंच का हो? काय नाही, जरा कांदा गेला आता, कांदा गेलं बघा, मोकळा झालो आता पुढच्या वर्षासाठी परत व्यवस्थित वेल्डिंग बिल्डिंग करून ठेवलं म्हणजे कांदा भरायला परत.
हा गेलं कांदे सगळे? चला बरं झालं, मोकळे झाले बा तुम्ही. नाही नाही, हा नाही नाही, ते तर करावंच लागतंय ना. आता शेतकरी म्हणल्यावर आपल्याला हे सगळं जिथल्या तिथं सज्ज ठेवावं लागतंय.
मग काय, बोला की काय विषय?
<laughs> अहो काय झालं माहिती आहे का, पिंटू शेट भेटले होते.
हा.
ते काय म्हणले माहिती आहे का, गेल्या वर्षी आपलं आहे ना स्वच्छ भारत मिशन अंतर्गत नाही का आपली सगळे टॉयलेटची कामं झाल्यात, तर ती सगळी कामं आहे ना निकृष्ट दर्जाची झाल्यात म्हणतात आणि त्याचे दरवाजे तुटल्यात, याची आहे ना उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे, नाही तर मी आंदोलनाला बसन म्हणतात.
टॉयलेटची कामं. असं कसं? अहो तो सरपंच तुम्हाला सांगतोय, पिंटू शेट ना राजकारण करण्यासाठी ना स्वतः दरवाजे तोडायला बसलाय.
अहो मग मी त्यांना तेच म्हणलं ना, अहो पिंटू शेट जरा नीट वापर करायचा त्याचा, एवढं सगळं आपल्याला दिलंय गव्हर्नमेंटनी म्हणलं त्याचा वापर नीट व्यवस्थित झाला पाहिजे, तुम्ही त्या दरवाजेचा जरा व्यवस्थित लावायचे.
हा.
नाही नाही म्हणले आम्ही काय त्याच्या काय लाथा घालतो काय तेव्हा तोडायला. बरं
लाता बिता घालीत असन. हा.
नाही ना ते तसं म्हणले ना की बा, म्हणले माझं ठीक आहे बुवा, पण सगळ्या गावातल्या लोकांचे दरवाजे तुटले त्याचं काही.
एक काम करू आपण, आपण सर्वे करू डायरेक्ट, कोणाकोणाचे दरवाजे तुटलेले आहेत ते व्यवस्थित करून देऊ परत आपण.
हां
का ह्यांचंच आहे का गावातल्या अजून कोणाकोणाच झालेलं आहे ते बघूत आपण.
हा मग याचा आहे ना सर्वे केलाच पाहिजे ना आपण, त्याच्यामुळेच म्हणलं तुमच्याकडे आलतो, म्हणलं नेमकं काय झालं बघावा.
हा. चालतंय, आपण काय करू, अख्ख्या गावाचा सर्वे करू आणि ह्यांचंच तुटलेला आहे का दरवाजा का गावातल्यांचा तुटलेला आहे. जर गावातल्यांचा नसून तुटलेला आणि ह्यांचा तुटलेला असेल ना तर मग हाताने राजकारण करते काहीतरी आपली नाव घेण्यासाठी.
हा मग मला पण तसंच वाटतंय ना, राजकीय विरोधक हे असेच असतात ना, आहे का नाही?
हा हा, चला आपण चौकशीच करू.
चालतंय चला.
I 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 I.
आता याला काय झालंय,
काय माहिती काय झालं त्याला, काय झटका बिटका आला काय नको?
हे ना असंच आहे बाबा, याला आहे ना पाणी दारा सांगितले तिकडे वावरामध्ये आणि हे इकडे चाललंय.
हा, पण वरडून का गेलं ते?
बरं जाऊ द्या, मी काय म्हणतोय, हे दरवाजाचं तर काय वाटत नाही एवढं, हे जरा व्यवस्थितच आहे.
हा आहे ना व्यवस्थित?
हा
मी म्हणलं नाही पिंटू शेटे ना काहीतरी राजकारण करण्यासाठी ना.
हे बघा, हे कडी लागती, सगळं व्यवस्थित वाटतंय. आपण दुसरं बघू.
चालतंय चालतंय, दुसरं बाथरूम बघू एक.
हा हा चल.
चला.
पिंटू शेठ, अहो लय मोठं संकट आलंय माझ्या.
झालं काय एवढा हात आपटून रडायला?
अहो लय मोठं संकट आलंय माझ्या. आता मी बाहेर कस काय येऊ आणि मला कोण काढणार बाहेर?
कोण काढणार म्हणजे? अरे लगा तुझा मालक आहे की सरपंच, ते तुला बाहेर काढीन.
अहो तेच तर लय मोठं संकट आहे.
म्हणजे?
अहो काय झालं माहिती का, प्राजू आणि सरपंच आतमध्ये गाडगुड गाडगुड करतात टॉयलेट मध्ये आणि त्याला राखण सर्जराव बसल्यात बाहेर.
लगा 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 लगा. अरे सरपंचाला फक्त मी टॉयलेटचा दरवाजा बघायला सांगितलं होतं, तर सरपंच डायरेक्ट गैरफायदा घ्यायला लागला राव.
अहो पिंटू शेठ, तुम्ही कशाला सांगितलं? अहो माझी प्राजू तिकडे कशी होत असेल लागा राव.
जाऊ दे, तू काय टेन्शन घेऊ नको. योग करण्या आपण सगळं कायदेशीर मार्गाने करू. तू काही टेन्शन घेऊ नको. तुला न्याय पाहिजे ना, न्याय भेटणार.
तरी मी गाववाल्यांना सांगत होतो हे सरपंच आणि उपसरपंच चंगू मंगूची जोडी आहे. सगळं साथीनेच करतात सगळं. तू टेन्शन घेऊ नको, मी आहे ना.
फक्त माझ्या प्राजूला काय झालं नाही पाहिजे एवढंच मला पाहिजे.
अजिबात काय होणार नाही. वाटल्यास नाही ना आपण दोघांची नावं पेपरला देऊ.
प्राजूच?
अरे प्राजूच नाही,
हा नाही तर द्या सर प्राजूच.
सरपंच आणि उपसरपंच ह्या दोघांची पेपरला डायरेक्ट नावं देऊन बातमी देऊ.
अहो नाव कशाला, चांगला मोठाला फोटो लावा डायरेक्ट.
अरे डायरेक्ट फ्रंट पेजच.
हा काळी तोंड करा त्याची काळी.
काय तोंड केलं लोकाला कसं कळणार?
हा बरोबर आहे.
कलर कलर करावं लागेल ना, मग लोकाला कळल सरपंच आणि उपसरपंचाने काय कांड केलंय ते.
हा चालतंय चालतंय. फक्त माझ्या प्राजूची इज्जत गेली नाही पाहिजे.
अरे नाही बाबा, तुझ्या प्राजूला का हात लावीत कोण?
हा, मग चला ना मग.
हा चल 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 चल.
पिंटू शेठ गावात काही कुठं झालं आपण जातो कुणा ग? सरपंच जाग. सरपंच जर नाही गावले तर जातो उपसरपंचाक. आता हे उपसरपंच आणि सरपंच असे जर कांड करायला लागल्यावर जायचं कुणा का आम्ही?
गावचा होणारा भावी सरपंच पिंटू शेट.
अहो मग आलं ना तुमच्याकडं, करा ना काय तर तुम्ही.
तू काय टेन्शन घेऊ नको karanya, आपण एकदम कायदेशीर मार्गाने ह्या प्रकरणाला वाचा फोडू.
मग फोडा ना लवकर.
चल तू फक्त माझ्यासोबत चल, मी बराबर सगळं करतो.
फक्त माझ्या प्राजूला काय झालं नाही पाहिजे.
अरे नाही होत बाबा तुझ्या प्राजूला काय.
ओ पिंटू शेठ, अहो मी तुम्हाला काय सांगितलं होतं, प्राजूचा हात आला नाही पाहिजे या विषयामध्ये, तिचं नाव सुद्धा नाही आलं पाहिजे. आणि तुम्ही कशाला आलाय तिच्याकडे?
karanya कायदेशीर मार्गाने जाऊ, कायदेशीर मार्गाने. प्राजू चल, आपल्याला सरपंचावर केस करायची.
का त्यांच्यावर का केस करायची आहे?
तू आणि सरपंच एकत्र होते ना टॉयलेट मध्ये,
कधी? काय संबंध? काही कसं बोलताय तुम्ही?
मग सरपंच काय करतो तिथं?
मी परवानगी दिली त्यांना टॉयलेट मध्ये जायची.
अयो मी तुमची दोघांची सहमती वय. अगं प्राजू तुला काय लाज बीज वाटते का नाही? अगं त्या सरपंचाचं लग्न झालंय आणि कुशाल तू त्यांच्या संग डांगडांग माचांग करते टॉयलेट मध्ये.
ए कान फाट फोडीन, पुढचं नको बोलू.
karanya आता या दोघांच्या सहमतीने झाले भाऊ, मी काहीच करू शकत नाही आता याच्यात.
ओ
अरे कसली सहमती, कसलं काय? सरपंच माझ्याकडे आले, मला म्हणले टॉयलेटचा दरवाजा चेक करायचा हलतोय का नाही. मी म्हणलं ठीक आहे जा चेक करा. आणि सरपंच आणि उपसरपंच दोघच होते, मी नव्हतेच तिथं. तर
ए तुला कोण म्हणलं?
अहो पिंटू शेठ त्याचं काय झालं माहिती का, ते छोटा हत्ती आलता मायाक, ते मला प्राजू गेली टॉयलेट मध्ये आणि तिच्यासोबत दोघ जण आहे.
छोटा हत्तीने सांगितलं का?
हा
एक काम करा, आपण पहिलं ना छोटा हत्तीकडे जाऊ, त्यांनी नीट काय सांगितलं काय नाही सांगितलं ते पहिलं बघू आणि मग पुढचं ठरवू. चला.
पण सरपंचाला आणि उपसरपंचाला सुट्टी द्यायची नाही.
मारत
अरे तू चल पहिलं, ते पहिलं माहित तर करून घेऊ.
आणि खोटं निघलं ना बघ karanya कसली मारते तुला.
पिंटू शेठ चला पटापटा.
अरे जाऊ ना दमके जरा, एवढा काय वर आला तू.
थांबा, तुमच्याने काय होणार नाही. नाना थांबा, नाना माझ्या अन्याय झालाय, याला तुम्ही वाचा फोडा आता.
काय रे karanya? वाचा फोडा.
हा
आज तुला फोडतो, अन्याय करणाऱ्याला पण फोडतो.
अहो मला नाही फोडायचं, त्या सरपंचाला आणि उपसरपंचाला फोडायचे.
मग का बरं?
अहो ही प्राजू आणि ते सरपंच टॉयलेट मध्ये गुडगुड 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 गुडगुड
हा.
ऐ कान फाट फोडीन तुझं, बदनामी नको करू माझ्या नावाची.
गुड.
हळू प्राजू हळू.
थांबा थांबा, भांडू नका, मी आहे ना ज्येष्ठ नागरिक. ना ना आहे ना.
नाना विश्वास आहे म्हणून तर तुम्हाला सांगितलं.
हा, काळजी करू नकोस.
पिंटू शेट पण आहे ना इथं, तुम्ही मला विसरले राव.
<laughs> अरे पिंटू शेट पण आहे ना.
गावातला एक प्रतिष्ठित नागरिक, गावचा होणारा सरपंच म्हणून मी आज इथं उपस्थित आहे.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
चला हालू सूत्र हालू, गाव हालू.
हलवा ना सूत्र मग.
चला तुम्ही पहिलं.
हत्ती तुझे मला सांगितले ना ते खरं खरं सांग आणि यांना कळू दे, काय बिऊ बिऊ नको, मी आहे ना, तू सांग सगळं आता.
काय
ते मला सांगितले ते
कधी,
रानात
कोणाच्या,
सरपंचाच्या
कवा?
सकाळी न कावा.
हे यार तुमचं काय कवा कधी संपलं असेल तर मुद्द्याचं बोला ना.
अ, पिंटू शेट थांबा जरा. तू नाही म्हणला का प्राजू सोबत कोणतरी ये टॉयलेट मध्ये?
अच्छा ते वय.
हा सांग यांना सांग.
पण मी 500तले 250 माघारी नाही देणार बर का.
अरे नको देऊ पण सांग यांना तू.
चटा ती काय झालंय नेमकं?
काय नाही, मीच करण्याला खबर देणार होतो आणि त्याच्या बदल्यात ते मला 500 रुपये देणार होता.
कसली खबर?
कसली म्हणजे त्याची प्राजू कुठे आहे आणि कोणासोबत आहे
हा हा
हा.
हा
हा मग काय सांगितलं तू?
सांगितलं काय त्याला. मी ना पहिली बातमी तर खरी सांगितली की तू कुठे आहे,
हा.
हा
हा.
आणि दुसरं त्यांनी ऐकूनच घेतली नाही कोणासोबत.
हा.
मग सांग लवकर सांग.
काय
अरे दुसरी बातमी.
हा, तुझी प्राजू कोणासोबतच नव्हती.
ए हत्ती, अरे तूच म्हणला कोणासोबत आहे.
मग तेच सांगतोय ना मी, कोणासोबत आहे तर कोणासोबतच नाही.
सोड मा पैसे. काय काय तू
ए पैसे नाही देणार बरं का मी तुला.
करण्याला
करण्या,
काय
आहे ना कान फाडलं पाहिजे.
ए पैसे.
ए ऐका ऐका,
इकडे तू इकडे, आता कान फाडतेस तुला मी.
अय करण्या, थांब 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 थांब. अन्याय कोणावर झाला आता फोडू का तुला चांगला? होय हा,
ओ नाना.
अन्याय झाला, अन्याय झाला, वाचा फोडा.
आईला का
कुणाला फोडायचं?
ए करण्या, अरे पाणी गेलेला का तिकडे पार फुटून? तुला पाणी धारायला सांगितलं होतं ना.
हा सरपंच, अहो तिकडे जायचे.
इथं काय करतो तुम्ही एवढं सगळं? इथं काय करताय?
अहो काय नाही झालं, चला चला आपलं तिकडे पांदोल, चला चला तुम्ही.
अरे करण्यालाच फोडाय पाहू चांगला.
हे असं आहे, हे करण्याचा करण्या येड आणि सरपंचाला काय कळा ना, फुकट मला इकडून तिकडे हिंडावलंय का.
हा मग
नेमकं झालं काय?
तेच आम्हाला कळा नेमकं झालं काय.
तू अर्धवट सांगितलं ना म्हणून एवढा सगळा तमाशा झालाय.
सारखा मला मला मला.
माझं महत्वाचं काम सोडून यांच्या संग यावं लागलं मला.
मग माझ्या नावाची उगाच बदनामी चालवली.
काय लोक रिकामा.
नेमकं झालंय काय?